नरखेड बस स्टॉपवरील सकाळी दहा वाजताचा माहोल तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी यात्री उभी आहे आणि जवळपास अर्ध्या तासानंतर ही बस या ठिकाणी आलेली आहे. कलंबा काटोल भिष्णूर काटोल ही बस आणि तुम माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता काटोल कलंबा नरखेड ही बससुद्धा आता जस्ट आलेली आहे आणि सर्व यात्री एकाच बसमध्ये बसतात, मग कितीही गर्दी बसमध्ये असो, कारण की यानंतर लगेच दोन तासानंतर हीच बस या ठिकाणी पुन्हा येणार आहे. म्हणून नागरिकांना या ठिकाणी खूप त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की कम से कम जवळपास एक तासानंतर सुद्धा आम्हाला बस पाहिजे, कारण की शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी खूप बसची वाट पाहतात. आपण या ठिकाणी नागरिकांशी थोडी चर्चा करूया की खरोखर त्यांना या ठिकाणी त्रास होतो की नाही, बस फेऱ्या वाढायला पाहिजे की नाही. भाऊ, कुठल्या गावाहून आले तुम्ही?
तिनखेडा.
तीनखेडा. या नरखेडहून तीनखेड्याला किती बस फेऱ्या आहे दिवसातून?
दिवसातून अं, एकच बस आहे वडेगाव उमरी मार्गे.
नरखेडहून किती वाजता सुटते ती बस?
नरखेडून आता पावणे अकराला.
त्यानंतर बस नाही आहे का?
नाही, एक दोन वाजताची.
डायरेक्ट दोन वाजता.
हा,
मग प्रवासी काय करतात तोपर्यंत बसची वाट पाहतात?
वडेगाव मार्गे दोनच टाईम आहे. विष्णूर मार्गे, खरसुली मार्गे सहा टाईम आहे. सकाळी सहा ते रात्री सहा वाजेपर्यंत सहा टाईम आहे.
मग बस फेऱ्या वाढवायला पाहिजे की नाही वाढवायला पाहिजे?
वाढवायला पाहिजे, प्रवाशांची गैरसोय आहे. नवीन सरकारनं, नवीन आमदारानं दमदार काम झालं पाहिजे.
तर
प्रवासाची गैरसोय झाली पाहिजे नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी यात्री दूर दूरून येतात आणि या ठिकाणी बसची व्यवस्था नाही. जवळपास एक ते दोन तास त्यांना या ठिकाणी बसची वाट पाहावं लागते. कधी रात्री होते, ऑटो मिळत नाही. ऑटो जर मिळाला तर ते म्हणतात की डायरेक्ट स्पेशल करा, दोनशे रुपये जा, दोनशे रुपये द्या त्यांना. आणि फक्त दहा किलोमीटर दोनशे रुपये कसे देणार? तर नागरिकांचं एकच म्हणणं आहे की नवनिर्वाचित आमदार साहेब चरणसिंगजी ठाकूर यांनी या नरखेडच्या बसस्टॉपकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि येथील बस फेऱ्या वाढायला पाहिजे, याकडे त्यांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आणखी आपण काही नागरिकांची या ठिकाणी चर्चा करूया. तर मित्रांनो, नागरिकांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी बस फेऱ्या वाढवायला पाहिजे. फक्त या ठिकाणी रंगोरंगोटी करून होत नाही. काही दिवसाआधी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की बसची व्यवस्था काय झालेली आहे. या ठिकाणी नागरिकच बसला धक्का मारत आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला काही नागरिकांशी आपण या ठिकाणी चर्चा करूया आणि काय म्हणतात ते नरखेडच्या बस स्टॉपविषयी, बस फेऱ्या त्यांना या ठिकाणी उपलब्ध आहे किंवा नाही. भैया, कहाँ जा रहे हैं आप?
मैं नागपुर जा रहा हूँ. ना,
नागपुर जा रहे हैं. तो नागपुर के लिए कितने बसेस है यहाँ पे?
नागपुर के लिए बस तो बहुत कम है,
बहुत कम है, मतलब हर एक घंटे के बाद नहीं है तो
नहीं के नहीं नहीं के बराबर है. कैसा है, इधर आजू बाजू से, शेघाट से, इधर से, तुम्हारे मवाड़ से पर्सनल यहाँ से बस होना चाहिए, यहाँ से बस होना चाहिए.
बस होनी चाहिए. मतलब अभी तक व्यवस्था नहीं हुई है.
व्यवस्था नहीं है यहाँ का, बिल्कुल भंगार सरी का काम हो गया है पूरे बस स्टॉप का. जैसा नियोजन होना चाहिए, ना पानी की सुविधा है ना काई की सुविधा है. यात्री बेचारे बैठे रहते, परेशान हैं यहाँ पर.
बस व्यवस्था बढ़ाने के लिए क्या आप गुजारिश करेंगे जो अभी आमदार है चरण सिंह जी ठाकुर इनको?
हमारी आमदार साहब से गुजारिश है कि इन्होंने बिल्कुल इसको सबसे पहले, क्योंकि नागरिक की सुविधा सबसे बड़ी सुविधा है. जनता खुश तो पूरे देश खुश, जनता का नाराज है तो कोई काम की बात नहीं. इसलिए जो यहाँ सबसे पहले बस पे ध्यान देना चाहिए और एक रे- रेलवे के भी स्टॉपेज बढ़ाना चाहिए. और तीसरी बात जो है कि यहाँ के जो है पूरे गांव के अंदर में जो है रस्तों के अंदर में और जो रोड पे अतिक्रमण पड़े हैं उसको साफ सफाई करना चाहिए.
और अपने कार, कार कारखाने बहुत ज़रूरी है, क्योंकि यहाँ की बहुत सबसे बड़ी यानी पूरे महाराष्ट्र में एक ऐसी नगर परिषद है कि जो बिल्कुल सबसे ज़्यादा पिछड़ी हुई है।
भाऊ, कुठल्या गावचे तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. रोज जाण्या येणे करता? कुठल्या कॉलेजमध्ये शिकता भाऊ?
हो, S P college Narkhed.
S P college. किती वेळपासून या ठिकाणी तुम्ही उभे आहे?
यावेळेस कमसे कम एक तास झाला.
मग बस नाही आली का अजूनपर्यंत?
नाही नाही नाही, कुठलीच नाही.
कुठलीच बस नाही? पण यावेळेस तर बस असते ना या ठिकाणी?
असते पण साडेनऊची बस असते, पण ती येत नाही.
साडेनऊची बस येत नाही. पण यासाठी काही तुम्ही प्रयत्न वगैरे केला का? या ठिकाणी अर्ज वगैरे दिला का?
हो, दिला होता मागे.
मग बस फेऱ्या काही वाढवल्या नाही?
नाही.
मग बस फेऱ्या वाढवायला पाहिजे ना.
हो.
म्हणजे विद्यार्थ्यांची गैरसोय होते या ठिकाणी, नाही का?
हो.
टायमावरती ते क्लासमध्ये जाऊन पोचू शकत नाही. याच्यासाठी काही हां, जर टाइमशीर गाडी जर आली नाही तर ते कसे पोहोचणार आहे?
टायमावर ते क्लासमध्ये जाऊन पोहोचू शकत नाही, त्यांना मग काय त्रास होतो.
क्लास अटेंड करू शकत नाही ते.
बरोबर आहे, क्लास अटेंड करू शकत नाही. बस फेऱ्या वाढवायला पाहिजे, महत्त्वाच्या गोष्ट.
फेऱ्या वाढायला हव्या.
नवीन बस स्टॉप या ठिकाणी मागे बनवणं सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी लाखो करोडो रुपये खर्च करणं सुरू आहे. त्यानंतर या ठिकाणी बस स्टॉपला जस्ट रंगोरंगोटी करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता कलरफुल नगर हे नरखेडचं बस स्टॉप या ठिकाणी दिसत आहे. पण बस फेऱ्या वाढवाव्या असं या ठिकाणी नागरिकांचं, विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. यावर प्रशासन केव्हा लक्ष देईल याकडे विद्यार्थ्यांचं आणि या नरखेड शहरातील नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. पुन्हा आपण काही या ठिकाणी प्रवाशांशी चर्चा करूया. भाऊ, कुठल्या गावाला चालले तुम्ही?
नागपूर.
नागपूर. मग इथून बसची व्यवस्था आहे की व्यवस्थित, की तुम्हाला याआधी काटोलला जावं लागते त्यानंतर नागपूर जाता?
बस तर दिसून आली त्यांनी एक, पण बसचं टायमिंग नाही राहत प्रॉपरली.
टायमिंग नाही आहे, वेळेवर पोहोचत नाही, लेट होते बस. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सावनेर जलालखेडा ही बस पोहोचलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सावनेर मार्गे नरखेड सावरगाव नांदा जलालखेडा ही जस्ट बस या ठिकाणी पोहोचलेली आहे. आणि ही बस या ठिकाणी एकच अशी बस आहे जी साडेदहा अकरा वाजता दरम्यान या ठिकाणी नरखेडला येते आणि सावरगाववरून नरखेड सावरगाव आणि जलालखेडला जाते. आणि नागरिकांचं असं म्हणणं आहे की ही या जी ही जी बस आहे याच्या दोन तीन फेऱ्या व्हाव्या, कारण की दोन दोन तासानंतर ही बस येते. सावनेरला कोणाला जायचं असेल तर काय होणार या ठिकाणी? जलालखेडा जाण्यासाठी दर दर दोन तासानंतर या ठिकाणी बस आहे. नागरिकांना असं वाटतं की प्रत्येक एका तासानंतर बस पाहिजे, त्यांना खूप या ठिकाणी असुविधा होत आहे. सावनेर नरखेड जलालखेडा ही बस जस्ट या ठिकाणी पोहोचलेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व नागरिक हे सर्व प्रवासी एकाच बसमध्ये या ठिकाणी बसत आहे. नागरिकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी पुन्हा एखादी बस या ठिकाणी सुरू करावी, त्रास होत आहे प्रवाशांना या ठिकाणी. एकच बस फेरी असल्या कारणानं नागरिक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकाच बसमध्ये चढत आहे. आणि समजा काही नागरिक जर उशिरा आले तर त्यांना जवळपास दोन तास त्यांना वाट पाहावी लागते. तर नरखेड शहरातील प्रवाशांचं एकच मागणं आहे की कमसे कम बस फेऱ्या वाढायला पाहिजे. आणि थंडीचे दिवस आहे, बसला स्वतः प्रवाशांना धक्का मारावा लागत आहे. आणि काही नागरिकांचं असं म्हणणं आहे की काल ही जी बस आहे सावनेर जलालखेडा ही काल बंद पडलेली होती, फेल झालेली होती, ती या ठिकाणी पोहोचली नव्हती आणि त्यामुळे प्रवाशांना किती त्रास सहन करावा लागला.
या ठिकाणी प्रवासी सांगत आहे. आणि अ, प्रवाशांचं एकच मागणं आहे की या ठिकाणी नरखेड काटोल विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब यांनी लवकरात लवकर या नरखेडच्या बसस्टॉपकडे लक्ष द्यावे, या प्रवाशांकडे लक्ष द्यावे आणि बस फेऱ्या कशा वाढणार याकडे सुद्धा त्यांनी लक्ष द्यावे. तुम्ही पाहू शकता, दिवसेंदिवस या ठिकाणी नागरिकांची आणि अ, विद्यार्थ्यांची गर्दी वाढत आहे. सर्वात जास्त त्रास त्यांना या ठिकाणी सहन करावा लागत आहे. घंटोघंटी या ठिकाणी ते बसची वाट पाहत आहे. केव्हा सुधारणार नरखेडची ही परिस्थिती, याकडे सर्वांचे लक्ष.